बाबुभाऊ देशमुख यांनी निराधारांसोबत साजरी केली दिवाळी. बडनेरा येथील आधार निराधार केंद्रात जीवनावश्यक वस्तूचे वाटप. दिवाळी म्हणजे आनंद आणि वाटपाचा सण, याच भावनेतून जनसेवक बाबुभाऊ देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली जगदंबा प्रतिष्ठान, अंबागेट, बुधवारा, अमरावती यांच्या वतीने बडनेरा येथील आधार निराधार केंद्रात निराधार महिलांना साडी चोळी, पुरुषांना ब्लँकेट तसेच सर्वांना दिवाळीचे फराळ वाटून दिवाळी साजरी करण्यात आली. कार्यक्रमाला विदर्भ अध्यक्ष कुस्तीगीर प्रशिक्षक पैलवान समीर देशमुख, गोविंद प्रभू संस्थानचे पंकज भाऊ, दिनेश भाऊ धसकट, समाजसेवक सचिन भाऊ वाटकर तसेच आधार केंद्राच्या संचालिका ज्योतिताई राठोड आणि राजीव सर बसनाथे प्रमुख उपस्थिती होती. या उपक्रमाचे सुयोग्य नियोजन जगदंबा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष गौरव बेलूरकर, उपाध्यक्ष समीर देशमुख, अभिषेक जिरापुरे, निशांत जाचक, प्रसाद भाऊ कानेलकर, मुकेश बिजवे, ऋषिकेश रिठे, शुभम भाऊ, हर्षल काळे, गोलू गाखरे, पंकज शेळके, भूषण ठाकूर, सुरेश भाऊ ठाकूर, राहुल भुरे, राहुल पंड्या, अखिल ठाकरे, वंश खोपे, तुषार गादे, रणजित सरदार, मयूर विरुळकर, श्रीकांत गणेशकर, रोहित देऊळकर, प्रियंकाताई चौधरी, शालिनी नेवारे व शीतल सरदार यांनी उत्साहाने सहकार्य केले. कार्यक्रमाच्या अखेर सर्व मान्यवरांचा सत्कार करून संस्थेच्या कार्याची प्रशंसा करण्यात आली. दिवाळीच्या या सामाजिक उपक्रमाने समाजात दिवाळी म्हणजे आनंदाचे वाटप हा संदेश बाबूभाऊ देशमुख यांनी दिला. अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्यांसाठी UTV न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अनिकेत कोकणे, माना.
त्याला तेच काम करते, ते लोकांना घ्यायचं आणि पटवून देतो. तसं आपलं थोडंसं छोटा मोठा एक दिवस फक्त, नंतर 12 महिने जात नाही. तुम्ही 12 महिने येता दादा, खरोखर कमाल आहे तुमची, दोघांची पण कमाल आहे. आणि गौरव बेलूरकर सुद्धा मी म्हणजे सांगतो ना, नेहमी मी आभारतो की परिस्थिती सर्वसाधारण महत्वाचा, परिस्थिती सर्वसाधारण, जबाबदारी घरी भावाची, आईची, व्यवसायाची, एवढा काम तो मोठा करून आला की आज म्हणजे व्याख्यानालायक आहे त्याचं तर गौरव बेलूरकर. खरोखर म्हणजे दादा, मी तर म्हणजे अभिमानाने सांगतो त्याच्याविषयी कधी की त्याच्याजवळ आहे सर्व काही, तोही नाही एवढा वेळ आणि वेळ देणं महत्वाचं आहे. या कार्यात वेळ पण देतो तो, तर त्याच्यामुळे गौरव बेलूरकरचं पण मी अभिनंदन करतो. आणि तुम्ही जे कार्य करता, ते जे महापुरुषाचे फोटो लावले, याचं कार्य खरोखर करून दाखवून राहिले तुम्ही. हा, मी फोटो लावतो फक्त, हार टाकतो, त्याच्या विचारावर चालत नाही, पण या महापुरुषाच्या फोटोच्या विचारानं चालणारा हे मला इथं दिसून राहिले. म्हणजे समोरासमोर दिसते हे फोटोच्या विचार, त्या महापुरुषांचे जे विचार होते ते आज तुम्ही इथं खरोखर अंमलात आणून राहिले. त्याबद्दल सर्वांचं पुनश्च स्वागत करतो आणि तुम्हाला सर्वांना प्रणाम करतो. माझे दोन शब्द.